माझं नाव सौ श्रद्धा दत्तात्रय पाटील. मी दैवतचीच आहे, दैवतची मुलगी पण आहे आणि दैवतची सून पण आहे. माझ्या सासऱ्यांचं नाव बऱ्याच प्रचलित आहे, आधार म्हणून सून आहे मी. आणि जगनाबा म्हणून तुम्ही बनाण्याचे ओळखायचे असणार तर त्यांची मी नात. माझी आई पण आलेली इथे. आणि सोनखेडी याच्याशी आमचा खूप जवळचा संबंध आहे, कारण की दुपारी विषय झाला आणि मी एक काका म्हणायची, महाराजांना बाबा म्हणायची, पण मला नंतर लक्षात आलं की आमच्या एक काकू होत्या आणि काकूंचे भाऊ म्हणजे आमचे मामाच आहेत. आणि सोनखेडी, दहिवद, निमदरी पंचक्रोशी म्हटली, पहिले लोक असं नाही म्हणायचे की हे माझं गाव, ते माझं गाव, पंचक्रोशी म्हणायचे. आणि पंचक्रोशीमध्ये जर एखाद्या माणसाला काही एखादा मिलिटरीत भरला गेला, एखादा डॉक्टर झाला, तर तुमच्या वयातल्या लोकांना खूप आनंद व्हायचा. समाज ही गोष्ट तेव्हा नव्हती, आता खूप जास्त समाज वगैरे ही गोष्ट चालू झालेली. तर मला बाबांविषयी, मामांविषयी इतका आनंद वाटतो की मी माझ्या आईला विचारलं, माझ्या बहिणीला सांगितलं, मुंबईहून आलेली आहे ती, तिला म्हटलं आपण घरातून फक्त 10 मिनिटासाठी किंवा 10 तासांसाठी बाहेर जातो तरी आपण आपल्या घराला लॉक लावतो आणि इथे तुमचं सगळं साहित्य उघडं पडलेलं आहे, एक वस्तू सुद्धा चोरीला जाणार नाही, एक वस्तू कोणी कोणाची घेणार नाही. म्हणजे एवढा विश्वास कोणामुळे? तर वारकरी संप्रदाय ही जी गोष्ट आहे तर ही विश्वासावर, आता चालू मामांनी सांगितलं की विश्वास ही गोष्ट इतकी महत्वाची आहे. या विश्वासाच्या जोरावर तुम्ही घर उघडं सोडून इथे 15-15 दिवस राहता. आपल्याला जर आपल्या नातेवाईकांनी बोलवलं, आपल्या मुलींनी बोलवलं किंवा आपल्याला काही कामानिमित्त जायचं असतं, लग्नाला जायचं असतं, आपण चालू हळदीला जातो किंवा लग्नाला जातो, आपण एवढा दिवस घर सोडतो का? सोडतो का एवढे दिवस घर? पण तुम्ही कोणाच्या विश्वासावर इथं आलेले आहेत? पांडुरंगाच्या विश्वासावर तुम्ही एवढे दिवस इथं आलेले आहेत. तर हा विश्वास इतका महत्वाचा आहे. मी अल्पबुद्धी आहे किंवा माझे शब्द खूप अपूर्ण पडतील, मामांनी खूप छान विश्वासावर खूप मस्त अशी माहिती दिलेली आहे. तर मला याचा आनंद आहे की आमच्या पंचक्रोशीतले महाराज एवढ्या वर्षापासून इथे पायवारी घेऊन येत आहेत आणि सगळी खूप छान पद्धतीने, व्यवस्थित पद्धतीने सगळी छान व्यवस्था करून तुम्हाला जबाबदारीने इथे आणतात, जबाबदारीने घरी पोहोचवतात.
मला नाही वाटत की नवरा बायको आणि मुलं असतील दोन तीन, तर त्यांच्या व्यतिरिक्त लोक आत्ताच्या काळात कोणी करत असेल दुसऱ्यांसाठी, की जे मामा करतायत. तुम्हाला एवढ्या सगळ्यांची जबाबदारी, एवढ्या लांबून ते इथपर्यंत आणतात. आता घरातून व्यक्ती बाहेर जर गेला सकाळी, तो संध्याकाळी येईल याची गॅरंटी नसते. आपण जरी खेड्यात राहतो, मी पण खेड्यात राहणार, ते एवढा विश्वास आहे त्यांना त्यांच्या पांडुरंगावर की मी हे जे लोक घेऊन जात आहे तर ते लोक मी सुखरूप त्यांच्या घरी पोहोचते. हे मनाचं इतकं मोठं औदार्य आजच्या 21व्या शतकात पाहायला मिळतंय, हे माझ्यासाठी तरी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही तर ते दिवस अनुभवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काही एवढं वाटत नसेल, पण मी ज्या परिस्थितीमध्ये राहते, 21व्या शतकात राहते, मी आजूबाजूची सर्व परिस्थिती बघते, एवढा विश्वास लोकांवर, एवढं प्रेम, इतकं आनंदाने कोणी कोणाला घेऊन जात नाही, कोणी कोणाला राहू देत नाही. तुम्ही सगळे इतके एकत्र जेवतात, एकाच ठिकाणी सगळ्या बाया माणसं तुम्ही एकत्र झोपतात. विश्वास ही गोष्ट इथे खूप जास्त दृढ होत जाते. आता 21व्या शतकात पाप वासना खूप वाढली आहे, ती गोष्ट साफ चुकीची इथं आल्यावर कळते. आणि ज्याला ही गोष्ट सिद्ध करायची असेल, पंढरपुरात येऊन त्याने ती गोष्ट बघावी की इथं सगळे जेंट्स आणि लेडीज इतके एकत्र राहतात आणि एकमेकांवर विश्वासाने राहतात, एकमेकांवर तितकंच प्रेम करतात की जितकं आपण घरातल्या लोकांवर करतो. ताई माझी म्हणत होती की हे लोक इथे इतके दिवस कसे राहणार आहेत, घरदार सोडून, एवढा पाऊस चालू आहे. यालाच विश्वास म्हणतात की तुम्ही घर उघडं सोडून आलेले, पावसाळ्याचे दिवस आहेत, पेरणीचे दिवस आहेत. पेरणीच्या दिवसावर तर आपण पहिले लोक म्हणायचे ना की प्रेताला झाकून पहिले पेरणी करावी लागायची, बरोबर आहे की नाही? पण तरी तुम्ही इथं आले, कशाच्या जोरावर आले? तर तुमच्या पांडुरंगाच्या विश्वासावर. आणि मामांवरचा विश्वास माझा ह्या मिनिटाला इतका वाढलेला आहे आणि इतकं मला खूप छान वाटतंय की माझ्या माहेरचे लोक, मी महाराष्ट्रातली आहे, भरपूर गावं असे असतील, पण मी अपरिचित आहे त्या गावांसाठी. पण मी ज्या गावात राहिली, त्या गावात वाढली, त्या गावात असे लोक अजूनपर्यंत सुद्धा आहेत, तर मला याचा खूप जास्त आनंद आहे की मी ह्या लोकांमध्ये वाढली, ह्या लोकांमध्ये वाढते, शिकते आणि मोठी होते. माझे स्वतःचे मुलं, मामा, माझी मुलगी झाली तेव्हा मी 9 महिन्यापर्यंत ज्ञानेश्वरी वाचली. ज्या दिवशी ज्ञानेश्वरीची सांगता झाली त्याच दिवशी मला मुलगी झाली. आणि नंतर मग आपले जगतराव आबा होते, त्यांच्याकडून ज्ञानेश्वरी, मला ती संस्कृतमध्ये ज्ञानेश्वरी वाचता यायची. मग मराठीमध्ये ज्ञानेश्वरी आणली आमच्या आबांनी, म्हणजे माझे सासरे. माझे सासरे म्हणजे माझ्यासाठी पांडुरंगच आहेत. ते पण तितकाच जीव लावतात. आपण नेहमी सासऱ्यांच्या नावाने, सासूच्या नावाने ते आता चालतच ते कोणी कोणी बोटं पडत राहतं, पण माझे सासरे तसे नाही आहेत खरंच. खूप चांगले आहेत माझे सासरे आणि त्यांच्यामुळे मी आज इथे उभी पण आहे. मुलाच्या वेळेस योगायोगाने माझी मम्मी परत म्हटली की आता परत ज्ञानेश्वरी लाव, तुला आता मुलाचा गर्भ आहे. योगायोग असा की मुलाच्या वेळेस पण तेच झालं, माझे दिवस अपूर्ण होते तरी सुद्धा ज्ञानेश्वरीची सांगता झाली. त्याच दिवशी मला पुत्ररत्न प्राप्त झालं. त्याच्यावरून मला देवाचा विश्वास इतका वाढलेला आहे की माझी इच्छा होती की आज ज्ञानेश्वरी संपली आणि आजच मला बाळ व्हायला पाहिजे, आणि खरंच तसंच झालं. देवाने पुन्हा एकदा त्याच्यावर असलेला विश्वास सिद्ध झाला. आज भानुदास गुरुजी आहेत, लहानपणापासून आम्ही त्यांना बघतोय. वारकरी संप्रदाय हा चालूच आहे. तात्या महाराज आमच्याकडे नेहमी यायचे. विठ्ठल महाराज ओळखत असणार तुम्ही सगळे, मोठे बाबा, मोठे बाबा त्यांच्यामध्ये मी जशी लग्न करून आली 18 वर्षाची असताना, तर तेव्हापासून त्यांची पण खूप सेवा झालेली आहे.
मोठे बाबा, मोठे बाबा.
विठ्ठल तात्यांचा 6 वर्ष 5 वर्ष आमच्या घरी आम्ही सप्ताह पण केलेला आहे. पण मी घरात राहून सगळं केलं होतं. मी पहिल्यांदा पंढरपूरला आली, ते पण वारीच्या निमित्ताने आली. अशी एकदा येऊन गेलेली, पण फक्त एक दर्शनासाठी आलेली. आणि माझ्या आईचं नेहमी चालायचं, तुला देव पाहायचा असेल ना, पंढरपूरला जेव्हा वारी असते तेव्हा प्रत्येक माणसात तुला देव दिसेल. आणि खरंच मला इतका आनंद आहे की मी इथे आली आणि मला खरंच प्रत्येक माणसात देव दिसतोय. आणि मामांच्या स्वरूपामध्ये मला म्हणजे खूप अतिशयोक्ती किंवा मी खूप काही जास्त भाषण देणारी आहे किंवा खूप काही जास्त बोलणारी असं नाही आहे. तुमच्यापेक्षा मी खूप लहान आहे. एवढी मोठी जबाबदारी स्वीकारायला आज कोणीच तयार नाही. आत्ताच्या घटकेला कोणीच तयार नाही. मुलं सुद्धा आई वडिलांची तयार म्हणजे जबाबदारी घेत नाही. आजारी पडले तर गड्या दुसऱ्या मुलाकडे पाठवून देऊ. जसं महाराजांनी आताच सांगितलं की द्रौपदीचं कसं विघटन झालेलं होतं. आता मुलांनी आई वडिलांचं केलेलं आहे, 4 महिने हा सांभाळेल, 5 महिने हा सांभाळेल, 2 महिने हा सांभाळेल. पण तुम्हाला ही व्यक्ती अशी आहे की एवढी विश्वास आणि एवढ्या लांबून त्यांनी मला सांगितलं की 3 महिन्यापासून मी तयारी करत असतो. आणि अर्थातच त्यांना खूप जणांचे बोलणे टोमणे ऐकून घ्यायला लागत असते. त्याच्यासाठी हे मन खूप, हृदय खूप जड लागतं. आणि आताच्या काळात जड मन करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपण खरंच पुढे जाऊ शकत नाही. मी एकादशी धरत नाही किंवा मी काही वारीला आजपर्यंत आलेले नव्हते, पण मी ह्याच अशाच निमित्ताने अन्नदान हा जो शब्द मामांनी काढला, मी सुद्धा घरी असं छोटासा एक कार्यक्रम करते. एका ठिकाणी कामाला आहे मी आणि त्या कामाच्या अंतर्गत मी सुद्धा दर महिन्याला 5000 लोकांना जेवण जवळजवळ 18 महिन्यापासून मी हे काम करते. 5000 लोकांना जेवू घालते दर महिन्याला. आणि 18 महिन्यापासून 3 लोक दत्तक घेतलेत. त्यांना आंघोळीच्या साबणापासून तर पूर्ण डाळ, तांदूळ, तेल, डोक्याला लावायचं तेल, जे जे आपल्याला गरज आहे ते सगळं त्यांना डिस्ट्रीब्यूट करते. 70 मुलं दत्तक घेतलेले आहेत. त्या मुलांना ट्युशन देते, त्यांच्याकडून 1 रुपया सुद्धा घेत नाही. पण आता इथं आलेली आहे, प्रत्येक माणूस स्वार्थी असतो. माझा एक स्वार्थ आहे. मी इथं विठुरायाकडे एकच मागायला आलेली आहे. माझ्या दैवत गावात मी छोटंसं ओपन केलेलं आहे. तर माझ्या दैवत गावामध्ये जे लोक निराधार आहेत, ज्या लोकांना मुलं सांभाळत नाही, किंवा आपण असं म्हणू शकत नाही आताच्या काळात की मुलं सांभाळत नाही, आर्थिक परिस्थितीमुळे आपण 4-5 जणांचं नाही करू शकत. आज मी वेल सेटल आहे, त्याच्यामुळे मी माझ्या सासऱ्यांना चांगलं सांभाळते, माझा भाऊ माझ्या आईवडिलांना चांगलं सांभाळतो. पण खूप लोक असे आहेत त्यांची म्हणजे मनाची तयारी असते आईवडिलांचं करायची, पण त्यांची परिस्थिती नसते तशी. तर अशा 50 लोकांसाठी मला आश्रम टाकायचा आहे दैवत. मग तेव्हा निमझरी, सोनखेडी, पातोंडा, औरंगपूर, टाकरखेडा हे जे आपल्या आजूबाजूचे खेडे आहेत त्यांच्यापैकी 4-4, 5-5 लोक जरी आले तरी तुम्ही सगळेजण माझ्यासाठी एक विनंती करा देवाला की हिची इच्छा पूर्ण होते. स्वार्थी वृत्तीने आलेली आहे. माणूस हा असा आहे की तो स्वार्थी वृत्तीने प्रत्येक गोष्ट करून घेतो. पण स्वार्थ असा आहे की जे लोक निराधार आहेत त्यांच्यासाठी मला अन्न खाऊ घालता यावं, हा स्वार्थ घेऊन मी इथं आलेली आहे. आणि मला खूप आनंद वाटला की माझ्या माहेरचे आमचे मामाश्री ह्या गोष्टीमध्ये इतका छान हिरिरीने भाग घेत आहेत, सगळ्या लोकांना खूप छान पद्धतीने सांभाळत आहेत. दुपारी एक कोण व्यक्ती आला, बरं वाटत नव्हतं, आमच्याशी बोलतायत तरी त्यांना गोळी काढून दिली लगेच. कोणाला बरं वाटत नसेल म्हणजे डॉक्टरचं सुद्धा काम ते करतायत तिथे, म्हणजे कोणाला बरं वाटत नसेल त्यांच्या जबाबदारीवर तुम्ही आलेले आहेत, तर ती सुद्धा ते काळजी घेत आहेत. आमच्या घरी जेव्हा आपण सप्ताह राहायचा, मला असं वाटायचं ना की मलाच का सगळं करावं लागतं, माझे सासरे सगळी जबाबदारी घेतात म्हणून मला सगळं करावं लागतं. मी माझ्या आईवडिलांना इतकी ओरडायची की हे एवढं सगळं जबाबदारी घेतात आणि माझ्याकडनं काम होत नाही आणि मग मला सगळं करावं लागतं. पण कालांतराने वयोमानानुसार आपण जेव्हा मोठे होत जातो तेव्हा ह्या गोष्टींचं महत्व कळतं की हे यांच्यासाठी नव्हतं, हे आपल्यासाठी होतं. आई वडील प्रत्येक जण पुण्य करतात, ते आपल्या मुलांसाठी करतात आणि त्यांनी केलेलं पुण्यावर बरेच प्रसंग येतात आपल्या आयुष्यामध्ये. ते प्रसंग पेलण्याची पांडुरंग आपल्याला ताकद देतो. आणि बऱ्याच दिवसापासून वारीला फक्त गर्दी आणि चिखल आणि पाऊस याच्यासाठी मी यायची नाही. माझी आई मला दरवेळेस म्हणायची, तू देवना नमस्कार करायला कवय बी जाय, पण वारी राही तवय जाशी तवयच तुला देव दिशी. आणि मी गर्दीसाठी यायची नाही, मला गर्दीची भीती वाटते, मी गर्दीमध्ये जाणार नाही असं सांगायची. पण देवाने देवाने मला ह्या वर्षी म्हणजे मी असं म्हणते ना, बोलवणं पाठवलं की ये. आणि हा, माझी आई मला नेहमी सांगायची की गर्दीतच तुला देव दिसेल आणि मला आज प्रत्येक माणसात देव दिसला. एवढा पाऊस चालू आहे तरी इथे इतके शांततेत बसले. माझं सगळं चित्त माझ्या घरी होतं. एवढा पाऊस चालू आहे आणि मी माझ्या मुलांना सोडून आलेली आहे. आणि तुम्ही इतके मस्त रिलॅक्स, इतके छान बसलेले आहेत. फक्त मामांच्या जीवावरती आहेत ना आपले कोणतरी, ठीक आहे, होऊन जाईल सगळं. आणि मामांचा विश्वास त्या काळ्यावर आहे आणि तो सगळं नीट करणार आहे. तर खूप जास्त बोर केलं असेल मी तुम्हाला, पण मला फक्त एक मामांचं खूप धन्यवाद म्हणायचं आहे की तुम्ही परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि म्हणजे I hope की तुमची मुलं पण चालूच ठेवतील. आता आमची जी पिढी आहे ना, हे सगळं संपलेलं आहे, सगळं संपलेलं आहे. म्हणजे मी तरी बघते, माझ्या मुलांना तर हे काहीच माहीत नाही. पण मी व्हिडिओ कशासाठी करते की हे त्यांच्यापर्यंत निदान जेव्हा ती रिकामे असतील, जेव्हा नेट बंद होऊन जाईल, जेव्हा टीव्ही बंद होईल, जेव्हा लाईट बंद होईल, तेव्हा ते म्हणतील माझ्या मम्मीचा एक व्हिडिओ तरी पाहू. आणि तेव्हा हे सगळं ते ऐकतील. त्यांची इच्छा नसेल तरी ते ऐकतील ना, तर हे तुमचं सगळे संस्कार माझ्या मुलांवर पडतील. आणि माझ्या मुलांवर पडता पडता तुमचे नातवंड असतील, तुमच्या मुली असतील किंवा अजून बाहेरचे लोक असतील, की महाराष्ट्रामध्ये बाहेर हे असं काहीच नाहीये. देवाचा नमस्कार करणं, सकाळी उठून तुळशीला दिवा लावणं, संध्याकाळी तुळशीला दिवा लावणं, आंघोळ करूनच देव स्वयंपाकगृहात जाणं, किचनमध्ये जाणं, हे असं बाहेर काहीच नाही. पण आपल्या महाराष्ट्रात आहे, कारण की आपली महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती ह्या लोकांनी टिकवून ठेवलेली आहे आणि ह्या लोकांना तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून आजपर्यंत वारी टिकून राहिलेली आहे. आणि त्याच्यात आपल्या महाराष्ट्र शासनाचा पण खूप मोठा वाटा आहे की तुम्ही इथे येतात एवढ्या वाऱ्या घेऊन आणि ते लोक पण खूप छान पद्धतीने सगळं हँडल करतात. आता अजून 2-4 दिवसात जास्त गर्दी वाढायला लागेल, खूप गर्दी वाढायला लागेल आणि सगळं एवढं सगळं नीट मॅनेज करणं हे खूप सोपी गोष्ट नाही आहे. आपण आपल्या घरातल्या 4 लोकांना आवरू शकत नाही, पण एवढ्या सगळ्या लोकांना आवरणं, एवढ्या सगळ्या लोकांची काळजी घेणं, नीट आणणं, नीट त्यांना सगळ्यांना खाऊ पिऊ घालणं, हे खूप जास्त म्हणजे मी म्हणते ना खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी मामांना खूप धन्यवाद की तुम्ही माझ्या माहेरचे आहेत, माझ्या माहेरच्या पंचक्रोशीतले आहेत, आमचे मामा पण आहेत आणि तुम्ही ही गोष्ट चालू ठेवलेली आहे, तर तुमच्या कामाला खूप शुभेच्छा. आणि तुम्ही मला म्हणजे मी तुम्हाला जास्त बोर केलं असेल, तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याच्यासाठी पण तुम्हाला खूप धन्यवाद. रामकृष्ण.
हरी म्हणजे वारी पडली तर.
आणि मीच तो आगाऊपणा कसं करू ना म्हणून. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मला माहिती आहे, मी जरी किती काम केलं, जरी कलेक्टर झाले तरी मला माहिती आहे, मला किचनमध्ये जाऊन पोळी टाकायची. फक्त एक आहे, आपल्या कर्तव्याची जर आपल्याला जाण असली ना तर अडचणी येत नाही. पण आपल्या
आता तू जे बोलली ना, आज ते या बायाने लक्षात ठेवलं तर नक्की नक्की या बाया तसंच वागतील आणि ती प्रगती तशी होईल. एखादी सून सासूला जर छळत असेल, कमीत कमी ती घरी जाऊन विचार करेल की नाही बुवा, आपल्या मठावरती बाई आली होती आणि सासू सासऱ्याबद्दल तिने एवढा आदर व्यक्त केला असं म्हणजे त्या
मी माझ्या आईला नेहमी सांगायची, बाई तू काय जाते, किती गर्दी असते तिथं, तुला काय भेटतं तिथे जाऊन. पण मी ह्या 10-12 वर्षात गेले, सगळे अनुभव आले, वाईट प्रसंग येतात माणसावर.
नाही, आता 2 मिनिटं ऐक तू. तू फक्त सासऱ्याचंच कौतुक केलं, सासूचं का नाही केलं?
सासू भेटलीच नाही ना. सासू भेटलीच नाही, सासू
नाही, तिची गोष्ट जाऊ द्या. आता बऱ्याच पोरी पाहतो ना मी, त्या सासऱ्याचंच कौतुक करतात, सासूचं का करत नाही?
नाही नाही, मला ते पण सांगायला आनंद वाटेल, माझ्या सासूबाई पण खूप चांगल्या होत्या.
मग
मला म्हणजे थोडस मुलीच्या वेळेस प्रॉब्लेम होता, माझ्या सासूबाई मला आयतं जेवणाचं ताट माझ्या बेडवर आणून द्यायचे, खरंच आणून द्यायचे.
त्याला एक कारण सांगतो मी तुला आता आहे का, त्याला एक कारण सांगतो. या पोरी सासूचं नाव का घेत नाही? कारण त्या सासवा पहिले तशा वागल्या असतील.
आम्ही याच्यात काही बोलणार नाही.
हा हा, मग तेच म्हणतो ना मी.
तेव्हा पंढरपूर
मी आज आली, मी पंढरपूरमध्ये पाय ठेवला, म्हणजे माझं खूप दिवसापासून चालू होतं यायचं यायचं. पंढरपूरमध्ये पाय ठेवला आणि मला आज हिरकणी पुरस्कार जाहीर झालेला आहे राज्यस्तरीय.
वा वा वा.
आतापर्यंत 6 पुरस्कार घेतले राज्यस्तरीय. समाजभूषण घेतलेला आहे, नारीरत्नचा घेतलेला आहे, अहिल्याबाई होळकर घेतलेला आहे, महिला सन्मानचा घेतलेला आहे, आणि आता हिरकणीचा भेटलेला आहे. हिरकणीसारखं काम काही मी केलेलं नाही अजून, पण तुमच्या शुभेच्छा असतील आणि त्या विठोबाची जर माझ्यावर कृपादृष्टी असेल तर मी नक्की करेल.
होईल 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 होईल, काही चिंता नाही.